हरिपाठ अभंग तेरावा, राग दुर्गा. समाधी हरीची समसुखे वीण, समाधी हरीची समसुखे वीण. न साधेल जाण द्वैत बुद्धी, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव. एका केशी राजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी. जव त्या परमानंदी मन नाही, जव त्या परमानंदी मन नाही. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, ज्ञानदेवी रम्य रमले समाधान. हरीचे चिंतन सर्व काळ, हरीचे चिंतन सर्व काळ. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे बुद्धीचे वैभव। एका केशी राजे सकळ सिद्धी, एका केशी राजे सकळ सिद्धी। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा। पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा।
त्याचा तेरावा अभंग. समाधी हरीची समसुखे विण न साधेल जाण द्वैत बुद्धी. माऊली द्वैत आणि अद्वैताची जी चर्चा आहे ती हरिपाठात यापूर्वीच्या सुद्धा अभंगांमध्ये त्यांनी केलेली आहे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसेनी होय, द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, असं नवव्या अभंगामध्ये माऊलींनी सांगितलेलं आहे. इथं पुन्हा द्वैत आणि अद्वैताची ते चर्चा करतात. दिसायला हरिपाठ हा सोपा आहे, शब्द साधे आहे आणि हरिनामाचं महत्त्व सांगता सांगता अनेक अवघड विषयांना माऊली सहज स्पर्श करून जातात. इतक्या सहजतेने स्पर्श करतात की ते अवघड विषय हे माऊलींच्या भाषेत फारसे अवघड वाटतच नाही. इथं पुन्हा एकदा ते द्वैत बुद्धीकडे आलेले आहे. ज्ञानेश्वरांनी हरिपाठाच्या रूपानं अत्यंत मौल्यवान अशी जीवनातील सूक्त, समसुख म्हणजे काय? समाधी हरीची समसुखे विण, तर जीवात्मा आणि परमात्मा यांचं ऐक्य राहणं आणि अनुभवणं ही साम्यावस्था. आणि द्वैत बुद्धी म्हणजे काय? तर भेदबुद्धी. द्वैत बुद्धीने समाधी अवस्था प्राप्त होत नाही.
म्हणून ते म्हणतात की मनुष्याच्या द्वैत वृत्ती असलेल्या ज्या वृत्ती आहेत त्या संपल्याशिवाय सुखस्वरूपाशी जीवात्मा राहू शकत नाही. आणि हे फक्त कशाने शक्य आहे तर हरिनामाने शक्य आहे. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशीराजे सकळ सिद्धी. मनुष्य जीवनातील अत्युत्तम सुख कोणतं असेल तर ती समसुख समाधी अवस्था आहे. परमात्म्याचं यथार्थ ज्ञान होऊन समाधीची अनुभूती येणं हे खरं बुद्धीचं वैभव आहे. आणि याच्या प्राप्तीसाठी हरिनामाशिवाय दुसरं कोणतंही साधन नाही. माऊली पुन्हा पुन्हा हरिनामापासून वैभव हेच आहे. या ठिकाणी ईश्वरनिष्ठ बुद्धीला माऊली वैभव असं म्हणतात, कारण ईश्वराशिवाय, ईश्वराच्या नामस्मरणाशिवाय ज्ञान, ऐश्वर हे सगळं व्यर्थ आहे. बुद्धीचं वैभव हे ईश्वरनिष्ठ, ईश्वराला अर्पण केलेली जी बुद्धी आहे ते म्हणजे वैभव. आणि हे वैभव एका केशीराजे सकळ सिद्धी, हे वैभव एका केशवराजामुळे फक्त होऊ शकतात. पुढच्या चरणामध्ये ते म्हणतात, ऋद्धी सिद्धी निधी अवधीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. साधना करताना ऋद्धी आणि सिद्धीसारख्या गोष्टी माणसाला प्राप्त होतात. काही जण त्याच मार्गाकडे जास्त वळतात आणि मूळ नामसाधना बाजूला राहते. पण साधक जर त्यात अडकून पडला तर त्याची प्रगती होत नाही. साधकाच्या दृष्टीने ती उपाधी म्हणजे तो एक प्रकारचा विकार आहे. जव त्या परमानंदी मन नाही, या ज्या उपाधी आहेत त्या ठिकाणी त्यांचं मन रमत नाही. मनुष्याचा जो खरा साधक आहे तो या उपाधींमध्ये, या ऋद्धिसिद्धीमध्ये अडकून राहत नाही. शेवटच्या चरणामध्ये ज्ञानेश्वर म्हणतात, ज्ञानदेवी रम्य रमवे समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. माऊली म्हणतात, मी सदैव हरिचिंतनात असल्यामुळे, पुन्हा माऊली इथं स्वतःचा अनुभव सांगतात, माझं मन त्यामध्ये हरिचिंतनात अत्यंत रमून गेलेलं आहे आणि त्यामुळेच मी अत्यंत समाधानी आहे.
मी या हरीच्या चिंतनामध्ये इतका स्थिरावलो आहे, अत्यंत आनंददायक परमात्मा स्वरूप असं माझं चित्तात स्थिर झालेलं आहे. आणि त्यामुळे समाधान पाहून त्या माऊ त्या परमात्म्याचं, त्या पांडुरंगाचं, त्या भगवंताचं चिंतन मला सर्व काळ घडतं आहे. आणि म्हणून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.